असंख्य पायात ज्याला पायच नाही, अशा सगळ्या योनी आहेत. मग भगवंताला आनंद नाही झाला बरं का, दुःखच झालं. अरे अरे एवढी सगळी सृष्टी मी निर्माण केली, पण यामध्ये मला ओळखणारा किंवा मज स्वरूप एकही नाही. त्यावेळी भगवंताला दुःख झालं नाही. म्हणून भगवंताने भागवतामध्ये बघा एक उदाहरण दिले, मनुष्य देही बाहुबली, मनुष्याच्या आकाराची एक बाहुली बनवली आणि त्याच्यामध्ये निज तत्वाचं ज्ञान घातलं. निज ज्ञान घातले पाहिजे. मनुष्याच्या आकाराची बाहुली बनवली आणि त्याच्यामध्ये निज तत्वाचं ज्ञान घातलं. भगवंताला आनंद झाला बरं का. आता मज स्वरूप म्हणजे मला ओळखणारा या योनीमध्ये कोणीतरी निर्माण झाला, भगवंताला आनंद झाला. पण ज्याच्यासाठी ही योनी तयार केली भगवंताने, ती योनी बाकी भगवंतापेक्षा काकांवर पुढची निघाली बरं. आता आमची भाषा महाराज मागे समजते का बघा, नाही का? ती योनी भगवंतापेक्षा हातभर म्हणला, आता काकांवर म्हणल्यावर समजायचं नाही. विठाला विठाला थाप टाका थाप टाका. ती योनी भगवंतापेक्षा पुढची अशी निघाली की महाराज जोपर्यंत हिथं होतं का नाही, जोपर्यंत आईच्या उदरात होतं तोपर्यंतच महाराज आठवीन पाय हा माझा नवाज, आठवीन पाय हा माझा नवस, रात्री दिवस पांडुरंगा, रात्री आणि दिवस पांडुरंगा. वचन देते भगवंताला, भगवंताला वचन देते. त्यावेळी कुठं आहे माहितीये का? आईच्या उदरात आहे. त्यावेळी म्हणते एक वेळ करी या दुःखा वेगळा, भगवंता मला या दुःखातनं वेगळं कर, आणि वेगळं जर केलंच ना रात्रंदिवस तुझा तुझाच आठव करेल, बाकी काय सुद्धा आठव करणार नाही. पण महाराज आईच्या उदरातनं बाहेर आलं आणि आईच्या नाळीपासून विभक्त झाल्याबरोबर पहिला शब्द कवा, भगवंताला दिलेले वचन लगेच भगवंताला म्हटले, कवा अरे तुला मी वचनच दिलं नाही. आणि मग महाराज तिथनं जे रडायला सुरुवात झाली, तिथनं जे रडायला सुरुवात झाली, भगवंत म्हणतो मग मी बी बघतोच ना. पण तुम्हाला सांगायचं तात्पर्य एवढं आहे की तुम्हा आम्हाला जन्माला घातलं हे भगवंताचं प्रेम आहे. पण भगवंत तुमच्या आमच्यावरती जेवढं प्रेम करतो तेवढंच भगवान परमात्मा त्याच्या आप्तइष्टावरतीही प्रेम करत असतो. नवे नवे एक वेळ स्वतःच्या आप्तइष्टापेक्षाही भगवान परमात्मा भक्तांच्या वरती जास्त प्रेम करत असतो. महाभारतातला दृष्टांत आहे बघा. भगवान श्रीकृष्णाचा भाऊ कोण? हा हा कीर्तन मी माझ्या एकट्याचं नाही बरं का, कारण आता एक्केचाळीस वर्षाचा हा सप्ताह आहे. किती? एक्केचाळीस गुणिले सात आठ किती महाराज? सात ना? एक्केचाळीस गुणिले सात म्हणजे सात चौक अठ्ठावीस, दोनशे ऐंशी वरची सात किती? दोनशे सत्याऐंशी. आणि आज हो चौथा दिवस म्हणजे आणि ती वर तीन झाली, सत्याऐंशी तीन नव्वद एक्क्याण्णव, दोनशे एक्क्याण्णव कीर्तन आहे. गावात इतर होत असतील ती वेगळीच. दोनशे एक्क्याण्णव तुम्ही कीर्तन ऐकले ते. कीर्तन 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 म्हणजे काय?
कीर्तन चांग कीर्तन चांग होय अंग हरी रूप, होय अंग हरी रूप, होय अंग हरी रूप. कीर्तन चांग कीर्तन चांग होय अंग हरी रूप, होय अंग हरी रूप, होय अंग हरी रूप. कीर्तन चांग कीर्तन चांग होय अंग हरी रूप. कीर्तन चांग कीर्तन चांग होय अंग हरी रूप. कीर्तन चांग कीर्तन चांग होय अंग हरी रूप. कीर्तन चांग होय अंग हरी रूप. कीर्तन चांग होय अंग हरी रूप, होय अंग हरी रूप, होय अंग हरी रूप. कीर्तन चांग कीर्तन चांग होय अंग हरी रूप, होय अंग हरी रूप, होय अंग हरी रूप.
महाराजांनी प्रमाण उत्कृष्ट दिले, पण माझा प्रश्न तो नव्हता. महाराजांनी प्रमाण दिलं, कीर्तन सांग कीर्तन सांग होय अंग हरी. माझा प्रश्न काय होता का माहितीये का? कीर्तन म्हणजे काय?
आहे की नाही? तुम्ही आता दोनशे एक्क्याण्णव कीर्तन ऐकले ते. होय, तुम्ही इथं मंडपात आलाय कशासाठी? हा, कीर्तनालाच आलाय. कीर्तन म्हणजे काय? अवघड आहे. दोनशे नाही, आम्ही सांगायसाठी झालोय. विठ्ठला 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 विठ्ठला. हो, अहो याच्यासाठी तर सप्ताह असतो. मग सप्ताह का घरात ठेवायचा गावात? सप्त्यामुळं आम्हाला आमच्या संस्कृतीचं ज्ञान होतं, अध्यात्माचं ज्ञान होतं. आपल्या महाराष्ट्राच्या बाहेर, आपल्या महाराष्ट्र सोडून जर बाहेर आपण गेलो तर कीर्तन या शब्दाचा अर्थ होतो भजन. आपल्या महाराष्ट्राच्या बाहेर जर आपण गीतेमध्ये सुद्धा कीर्तन या शब्दाचा अर्थ भजन आहे. काय भजन? भजन म्हणजे भगवंताचं नामस्मरण, नाही का? पण माऊलींनी नवव्या अध्यायामध्ये कीर्तनाची अगदी सुलभ व्याख्या आपल्यासाठी करून ठेवली आहे. माऊलींनी नवव्या अध्यायामध्ये सुलभ व्याख्या कीर्तनाची केली आहे. ओव्या आहे बघा, तुम्हाला आठवण तर. कृष्ण विष्णू हरी गोविंद या नामाचे निकळ प्रबंध आठवते. माझी आत्मचर्चा विशद सकळ करीत. परत ओवी हुडका निवांत.